नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज मी आज तुम्हाला नर्मदा श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अध्याय एकशे पंच्याहत्तर, कपिलेश्वर तीर्थ महात्म्यावरून. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय उवाच. उत्तरे नर्मदाकुले भृगुक्षेत्रस्य मध्यतः कपिलेश्वर तु विख्यात विशेषात पापनाशनम. मुनिश्री श्री मार्कंडेय बदले श्री नर्मदाच्या उत्तर तटावर भृ भृगुक्षेत्राच्या मध्यभागी विशेषतः पापनाशक प्रसिद्ध कपिलेश्वर तीर्थ तीर्थ आहे. ज्या सनातन ब्र परमात्मा जगन्नाथ भगवान श्री वासुदेवाचे पुराणात पठण केले जाते, तेच कपिल रूपात अवतीर्ण झाले आहेत. खाली लोक पाताळ व सुतल या त्याखाली अनुक्रमे वितल, गभस्तिग किरणांनी प्रकाशित व अंध अंधता मिश्र आहे. खाली विशाल सप्त पाताळ स्थित आहे. इथे खालील लोक पाताळ नावाने संबोधले जात आहेत. तिथे पुराण परमेश्वर परमात्मा श्री ब्रह्मदेव, महादेव, श्री शिवशंकर व गरुडदेव श्री विष्णू सर्व स्थित आहेत. हे ते सिद्ध देवांकडून पूजित आहेत. राजेंद्र, पाताळात वसलेल्या जगद्गुरु कपिलाच्या समक्ष क्षणभरा क्षणभरात सागरपुत्राचा विनाश होतो. मुनिश्रेष्ठ श्री कपिल भस्मभूत झालेल्या पुत्रांना पाहून पापाचे चिंतन करत अतिशय शोकग्रस्त झाले. सर्वांग परित्याग करून तिचे चित्त विर विर विषयरहित केल्यास साठ हजार सागरपुत्रांचा विनाश माझ्याद्वारे योग्य नाही. केलेल्या कार्य बदलण्याचा अन्य कोणताही उपाय नाही. यामुळे पापविनाशक कपिल तीर्थावर जाऊन स्वतःचे पाप नष्ट करावे. त्यानंतर मुनिश्रेष्ठ श्री मा कपिल पाताळ निवास त्यजून श्री महान श्री नर्मदा तटावर स्थित झाले व त्यांनी उग्र तप केले. विविध व्रत, उपवास असे स्नान, दान, जपादीने सनातन भगवान श्री शंकराचे पूजन करून त्यांना वैराग्य प्राप्त झाले. त्या तीर्थात स्नान करून जो कपिलेश्वराचे पूजन करतो त्याला निश्चय हजारो गोदानाचे पुण्यफल लाभते. जो श्रेष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला विधिपूर्वक स्नान करून भक्तीने सत्पार्थी ब्राह्मणाला थोडेफार दान देतो, भगवान श्री शिवशंकराने त्याचे अक्षय फल सांगितले आहे. अंगारकी चतुर्दशी अथवा नवमीला पुरुष वा स्त्रीने भक्तिपूर्वक स्नान करून उपवास केल्यास अनुरूप रूप, ऐश्वर, सौभाग्य, उत्तम संतती हे सर्व सात जन्मापर्यंत पुन्हा पुन्हा नित्य प्राप्त होते. जो पौर्णिमा अमावस्येला त्या त्या तीर्थात जाऊन पितरांचे पिंडदान करतो त्याचे पितृगण बारा वर्षापर्यंत तृप्त होऊन देवलोकात जातात. नृपश्रेष्ठ, जो त्या तीर्थात भक्तीने उत्तम दीपदान करतो त्याच्या शरीराची कांती तेजस होते. त्या तीर्थात मरण पावलेल्या प्राण्यांना निश्चितच सदा सर्वदा शिवमंदिरातून निवृत्तीरहित गती गती प्राप्त होते. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कपिलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे पंच्याहत्तर अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.